केंद्र सरकारनं सादर केलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू करण्याची घोषणा केली आहे. मात्र डिजिटल प्लॅटफॉर्मपेक्षा शेतीसाठी मूलभूत आणि पायाभूत सुविधांची गरज जास्त आहे, अशा शब्दात माजी खासदार राजू शेट्टी यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. तर हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणारा असल्याचं शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील म्हणाले.
आज जे बजेट झालेलं आहे त्या बजेटमध्ये जी तरतूद आहे एक लाख दीड लाख कोटीची, त्या ही संबंध देशभरातल्या शेतीच्या दृष्टीने अत्यंत तोकडी तरतूद आहे. कारण याच्यामध्ये काहीच होणार नाही आहे. हे जर मी तुम्हाला तुलना केली की आज जे रेव्हेन्यूमधले किंवा सरकारमध्ये ज्यांनी नोकऱ्या केलेल्या आणि रिटायरमेंट झालेले लोक आहेत मिलिटरीचे सोडून, तेव्हा त्यांचं पेन्शन आहे ते दोन लाख त्रेचाळीस हजार आहे. म्हणजे पेन्शनर लोकांच्या अर्ध हे सबंध देशातल्या शेतीसाठी बजेट दिलेलं आहे. यावरून तुम्हाला लक्षात येईल की शेतीकडं किती दुर्लक्ष आहे या सरकारचं.
अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत निराशाजनक आहे. एकूणच सरकारच्या शेती क्षेत्राच्या संदर्भातला आर्थिक धोरणाचा परिणाम म्हणून सातत्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. त्याच्यावर उपाययोजना करून त्या आत्महत्या कमी करण्यासाठी, थांबवण्यासाठी काहीतरी धोरणं राबवतील, काही योजना राबवतील असं अपेक्षा होती, परंतु ह्या अपेक्षा फोल ठरलेल्या आहेत.